दिंडोरी वृत्तांत, वेध नव्या युगाचा.
निफाड तालुक्यातील विंचूर लासलगाव पोलिसांनी गांजाच्या अवैध तस्करीवर मोठा घाव घालत दोन संशयितांना अटक करून तब्बल दोन लाख दहा हजार किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. दिनांक दोन सप्टेंबर रोजी रात्री अकरा वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी पोलिसांना गुप्त माहिती मिळाल्यानंतर भरवस फाटा येथे सापळा रचण्यात आला. यावेळी एम एच झिरो चार ई एन अठ्ठ्याऐंशी अकरा क्रमांकाची स्विफ्ट डिझायर गाडीने एका दुचाकीस एम एच पंधरा जी एच त्रेपन्न सत्तेचाळीस याला मागून धडक दिली असता ती स्विफ्ट डिझायर कार अडवून तपासणी केली असता त्यामधून नऊशे पंच्याऐंशी ग्राम गांजा, किंमत अंदाजे पाच हजार, दोन मोबाईल हँडसेट, रोख रक्कम यासह एकूण दोन लाख दहा हजार किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. संशयित आरोपी या प्रकरणी सलीम कामुद्दीन पिंजारी, राजू हाजी अहमद पिंजारी, राहणार पिंपळगाव बसवंत, जिल्हा नाशिक यांच्यावर भारतीय दंडविधी कलम दोनशे एक्क्याऐंशी, एकशे पंचवीस अ, एकशे पंचवीस ब, तीनशे चोवीस चार, एकशे चौतीस, एकशे सत्याहत्तर तसेच एन डी पी एस कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जप्त मुद्देमाल Swift Dzire car M H zero चार ई एन अठ्ठ्याऐंशी अकरा, दोन मोबाईल हँडसेट, रोख रक्कम नऊशे पंच्याऐंशी ग्राम गांजा, एकूण किंमत दोन लाख दहा हजार. या कारवाईमुळे परिसरातील अवैध गांजा तस्करीला मोठा आळा बसेल असा विश्वास व्यक्त केला जात असून लासलगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्करराव शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मोहन पाटील करीत असून लासलगाव पोलिसांच्या दक्षतेचे सर्वत्र कौतुक होत आहे. दिंडोरी वृत्तांत न्यूज ब्युरो रिपोर्ट, वणी, दिंडोरी.